स्वतः नीलमताई आपल्या सोबत आहेत आणि आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. खरं तर आज उद्धवजींचा वाढदिवस आहे, सगळ्यात आधी काय शुभेच्छा?
नाही, मुळामध्ये मला इथे सांगायचं आहे की राजकारण आपलं जे आहे ते अतिशय परिपक्व आणि समाजामध्ये एक वेगळ्या प्रकारची सांस्कृतिक भूमिका बजावणार आहे. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी पण त्यांच्या दिलखुलास स्वभावानुसार सर्व पक्षांशी त्यांचा संवाद होता. आज आमचे नेते एकनाथजी शिंदे यांनी पूर्वीच्या वाढदिवसाच्या वेळेला माननीय उद्धवजी ठाकरे यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांना मी त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देते.
परंतु आजच्या वाढदिवसाचं जरा वेगळंच औचित्य दिसतंय. raj Thackeray स्वतः त्यांना शुभेच्छा द्यायला गेले आणि पुन्हा एकदा युतीची चर्चा सुरू झाली.
मुळामध्ये व्यक्तिगत किंवा सामाजिक किंवा राजकीय असे मतभेद काही असू शकतात आणि या मतभेदांच्या पलीकडे जाऊन कोणी एकत्र येत असेल तर ती चांगलीच गोष्ट असते असं मला वाटतं. परंतु सातत्याने मीडिया हा एका बाजूला कुठे ना कुठे कळत नकळत माननीय नामदार एकनाथजी शिंदे यांची प्रतिमेबद्दल गैरसमज निर्माण करून ही युती चांगली आहे का वाईट ह्याशी तुलना जी तुम्ही करताय ती एकदम अयोग्य यासाठी आहे की विधानसभेमध्ये आम्हाला आमची स्पेस जी आहे ती मिळालेली आहे. आमचे 60पर्यंत आमदार आलेले आहेत, खासदार निवडून आलेले आहेत आणि त्यामुळे शिवसेना जी आहे, जी आम्ही पुढे चालवतो आहे काम, ती माननीय शिंदे साहेबांची जी शिवसेना आहे त्याच्यामधलं जे आमचं काम आहे ते काम जे आहे ते अजून मजबूत होत राहील याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नाही आहे.
अर्थात पुणे शहरात बघितलं तर वारंवार काही घटना समोर येत आहेत आणि आजच्या रेव्ह पार्टीचं प्रकरण तुमच्या समोर आलं असेल. खडसेंचे जावई तिकडे दिसत आहेत आणि एकंदरीत या सगळ्याच प्रकरणाकडे कसं बघताय?
ही अत्यंत धक्कादायक घटना आहे, पण याच्यापूर्वी अनेक SP आणि CP, police आयुक्त आणि पोलीस अधीक्षक यांनी अनेक रेव पार्ट्या आतापर्यंत पकडलेल्या आहेत. त्यात कोर्टात काही सिद्ध झालेल्या आहेत, काही वेळेला त्याच्यात काही अडचणी आलेल्या आहेत. परंतु तपासणी करताना जे काही प्राथमिक माहिती दिसते त्याच्यामध्ये अशा उच्च पदस्थांचे नातेवाईक आहेत असं आज सकृतदर्शनी दिसतंय. हे खूप धक्कादायक आहे असं मला वाटतं. विधानमंडळाच्या अधिवेशनामध्ये यावेळेला असं ठरलं होतं की मोक्कासारखे गंभीर कायदे हे अंमली पदार्थांच्या विरोधामध्ये अजून मजबूतपणे आणण्यात आलेले आहेत, त्यामुळे त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. आणि पुण्यासारख्या शहराबरोबरच महाराष्ट्रभर या अंमली पदार्थांचं जाळं पसरलेलं आहे, परंतु पोलिसांनी त्याची माहिती काढून व्यवस्थितपणे जो छापा मारला त्याच्याबद्दल पुणे शहर पोलिसांनी योग्य भूमिका घेतली असं मला वाटतं. आणि मी असं म्हणेन की याच्यामध्ये कुठल्याही दबावाच्या खेरीज योग्य त्या पद्धतीने तपास आणि ती पुढची दोषसिद्धी होऊ शकेल, कारण Devendra fadnavis, स्वतः Eknath shinde, अजितदादा पवार हे सगळेजण न्यायाच्या बाजूने आहेत.
ताई, अगदी शेवटचा प्रश्न. खरं तर काही वेळापूर्वी भाजपचे नेते राजपुरोहित यांचं स्टेटमेंट आलं आहे की मोदीजी जे आहेत ते विष्णूचा 11वा अवतार आहेत, एवढा त्यांच्या कामाचा उरक आहे.
मी याच्यावर कुठलीच प्रतिक्रिया देऊ इच्छित नाही आहे, पण नरेंद्र मोदी साहेब हे अत्यंत विश्वासार्ह आणि एक आदरणीय नेते आहेत याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका नाही आहे.
पुढील सुरेश पाटील सर, गोविंद वाकडे, news18 lokmat, Pimpri Chinchwad.